rajendrahagwane आणि सुशील हगवणेला 31 मे पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याचं समजतंय. यामध्ये नवरा शशांक, सासू लता, ननंद करिश्माला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हगवणे यांच्या वकिलांकडून युक्तिवादावेळी वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय व्यक्त केला गेलेला आहे. जी सुनावणी होती ती पार पडली आणि त्यामधून ही महत्त्वाची अपडेट. राजेंद्र सुशील हगवणे या दोघांना जवळपास 31 मे पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याचं समजतंय. नेमका काय युक्तिवाद केलेला आहे हगवणे यांच्या वकिलांनी बघूयात. बायकोला कानाखाली मारणं छळ ठरत नाही. वैष्णवी एका व्यक्तीसोबत चॅट करत होती. वैष्णवीची प्रवृत्ती आत्महत्या करण्याची होती. वैष्णवीनं अनेकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. आमच्याकडे 5 कोटीच्या गाड्या आहेत. तर आपण बघू शकतो नेमका काय युक्तिवाद केला हगवणे यांच्या वकिलांनी ते आपण बघतोय. अजब असा हा दावा हगवणे यांच्या वकिलांनी केल्याचं बघायला मिळत आहे. चारित्र्यावर संशय सुद्धा हगवणे यांच्या वकिलांनी व्यक्त केलेला आहे. जवळपास राजेंद्र सुशील हगवणे या दोघांनाही 31 मे पर्यंतची पोलीस कोठडी सध्या सुनावण्यात आलेली आहे. सुनावणी पार पडली, त्यामधून ही महत्त्वाची अपडेट. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, खरं तर हगवणे यांच्या वकिलांकडून हा अजब दावा बघायला मिळतोय. चारित्र्यावर वैष्णवीचा संशय व्यक्त केला गेलाय. नेमकं काय घडलं सुनावणी दरम्यान?
नक्कीच एकंदरीत या संपूर्ण सुनावणी दरम्यान मध्ये जे हगवणेंचे वकील आहेत त्यांनी जे युक्तिवाद केले ते युक्तिवाद एकदम अजब असल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. त्यांनी जे युक्तिवाद केले त्यामध्ये वैष्णवीच्या चारित्र्यावरती संशय खरं तर व्यक्त केलाय आणि वैष्णवीचं एका व्यक्तीबरोबर असणार एका व्यक्तीबरोबर अफेअर आहे असं खरं तर यामध्ये सांगितलंय आणि त्याच्या पद्धतीचं चॅट त्यांच्याकडे असल्याचं खरं तर त्यांनी सांगितलंय. मात्र हे चॅट देण्यास खरं तर त्यांच्याकडनं पूर्णपणे नकार देण्यात आलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर कोर्टाने खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये जर सर्वात महत्वाचं जर बघितलं तर शशांक हगवणे असेल, त्यानंतर सासू लता असेल आणि नणंद करिश्मा असेल यांना एक दिवसाची पोलीस कोठडीमध्ये त्यांच्या वाढ केली आहे. तर rajendrahagwane आणि सुशील हगवणे यांना 31 मे पर्यंत खरं तर त्यांची पोलीस कोठडीमध्ये रवानगी केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आजच्या कोर्टामध्ये हे संपूर्ण ज्या प्रकरणामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय ठरला तो म्हणजे हगवणेंच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद आणि त्या युक्तिवादावरती आता पुढील काही गोष्टींवरती अनेक गोष्टी खरं तर ठरू शकतात.
नक्कीच तुषार, खरं तर आपण बघू शकतोय अजब दावा हा हगवणे यांच्या वकिलांकडून बघायला मिळतो. नेमकी काय कारवाई केली जाते आता आरोपींवर हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.